मित्रांनो, अमरावती शहरात चोरी आणि घरफोड्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चालला आहे. राजापेठ आणि बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तर केवळ दोन तीन दिवसात तब्बल अकरा घरफोड्या नोंदवल्या गेल्या आहे. शहरातील साईनगर, खंडेलवाल लेआउट आणि अकोली परिसरात तर चोरट्यांनी अक्षरशः दहशत माजवली आहे. मित्रांनो, गुरुवारी बडनेरा हद्दीत सहा ठिकाणी घरफोडी तर राजापेठ हद्दीत पाच ठिकाणी घरफोडी एवढ्या घटना घडूनही पोलिसांना अद्याप एकाही चोरट्याचा सुगावा लागलेला नाही. याच टोळीतील युवक दुपट्टा बांधून बंद घरात सहज शिरतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, पण पोलिसांच्या हातात अद्यापही रिकामेपणाच आहे. मित्रांनो, रोजच्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सुरक्षेची जबाबदारी स्वतःच उचलत परिसरातील युवक आणि वयोवृद्ध नागरिकांनी रात्रीची गस्त सुरू केली आहे. मित्रांनो, थंडीच्या रात्री गरम कपडे, हातात काठ्या आणि पहाटेपर्यंत फिरणं ही वेळ आता सामान्य नागरिकांवर आली आहे. शहर पोलिसांची गस्त असल्याचा दावा केला जातो, परंतु घटनांची मालिका पाहता ही गस्त कागदोपत्रीच असल्याचे चित्र नागरिकांच्या मनात ठसत आहे. जर गस्त योग्यरित्या झाली असती तर सलग अकरा घरफोड्या नोंदवल्या गेल्या असत्या का? हा प्रश्न आता थेट शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर बोट ठेवतो आहे. मित्रांनो, नागरिकांचा संतप्त प्रश्न आहे की आम्ही पहारा देतोय, मग पोलीस काय करतायत? चोरट्यांच्या टोळ्या रात्री पाच ते सहा जणांच्या गटाने दुपट्टे बांधून संचार करत आहे, बंद घरामध्ये सहज शिरत आहे आणि शहर पोलीस मात्र या सर्व घडामोडींनी अनभिज्ञ आहेत. दररोज चोरी आणि गस्त म्हणवणारे पोलीस आहे तरी कुठे? मित्रांनो, शहरालगतच्या संवेदनशील भागांमध्ये रात्रीची गस्त तातडीने वाढवणे आवश्यक आहे. नागरिकांच्या विश्वासावरचे प्रश्नचिन्ह मिटवायचे असतील तर पोलिसांनी तातडीने ठोस कार्यवाही करावी लागेल. पोलिसांपेक्षा जास्त सक्रिय नागरिक दिसत आहेत, हे शहरासाठी लाजिरवाणं चित्र आहे. मित्रांनो, चोरट्यांच्या टोळ्या मोकाट कशा? गस्त खरंच होते का? नागरिकांपेक्षा पोलीस कमी जागरूक आहे का? जोपर्यंत या प्रश्नांची उत्तर मिळत नाही तोपर्यंत अमरावतीच्या नागरिकांची रात्र जागूनच राहणार आहे. मित्रांनो, शहरात सलग चोरी, घरफोड्या आणि पोलिसांच्या झोपेच्या सोंगेमुळे नागरिक त्रस्त झाले आहे. चोरटे बेधडक फिरत आहेत, पण पोलीस मात्र बेफिकीर आहेत. मित्रांनो, ज्यांनी शहराला सुरक्षित ठेवायचं तेच आज प्रश्नांच्या भोवऱ्यात आहे आणि म्हणूनच अमरावतीच्या रस्त्यांवर आता नागरिकांच्या काठ्या दिसत आहे, पोलिसांचे बॅटन नाही. आज परिस्थिती अशी उद्भवली आहे की नागरिक गस्त घालत आहेत, पहारा देतात आणि जागे राहतात आणि तरीही शहराच्या सुरक्षेला रातच पडली आहे. शेवटी एकच प्रश्न उरतो की चोर पकडणे नागरिकांचे काम आहे की पोलिसांचे? हे उत्तर आता अमरावतीतील प्रत्येक नागरिक मागत आहे. आणि जर पोलिसांनी वेळीच जागेत ठोस पावले उचलली नाही तर शहराच्या सुरक्षेची डोर नागरिकच कायमस्वरूपी हातात घेतील आणि मग पोलीस फक्त गस्तीचा फोटो काढायला उरतील. मित्रांनो, अमरावतीची जनता जागी आहे, आता नंबर पोलिसांचा.
त्या मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून झोपलेली पोलीस जागी होईल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.